Ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड शहरालगत हृदय पिळवटणारी घटना घडली आहे. चार मित्राचा मृत्यूने एकाच वेळेस कवटाळले. सदर घटना जामखेड येथील जामवाडी रस्त्यावर बुधवार दिनांक पंधरा दुपारी साडेचारच्या सुमारास भीषण अपघात घडला आहे. या अपघातात बोलेरो चारचाकी वाहन रस्त्यावर पडलेल्या खडीमुळे नियंत्रण सुटून थेट रस्त्याशेजारी असणाऱ्या विहिरीत कोसळले. या दुर्दैवी घटनेत चार जणांचा मृत्यू झाला आहे. अपघातातील बोलेरो वाहन जामवाडी गावच्या दिशेने जामखेडकडे येत असताना रस्त्यावर पडलेल्या खडीवरून गाडी घसरली. यावेळी चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले, त्यामुळे बोलेरो रस्त्यालगत असलेल्या बिगर कठड्याच्या विहिरीत कोसळली. या अपघातानंतर जोराचा आवाज झाल्याने सर्वांचे लक्ष त्याकडे गेले. अपघातामुळे जामवाडी परिसरात शोककळा पसरली असून अशोक विठ्ठल शेळके वय एकोणतीस राहणार जामवाडी, रामहरी गंगाधर शेळके वय पस्तीस राहणार जामवाडी, किशोर मोहन पवार वय तीस राहणार जामवाडी, चक्रपाणी सुनील बारसकर वय पंचवीस राहणार राळेभात वस्ती या चौघांचा मृत्यू झाला आहे. हे बोलेरो तरुण मातकुळी कडून जामवाडी मार्गे जामखेडकडे येत होते. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच जामखेड येथील संजय कोठारी यांनी तात्काळ घटनास्थळी रुग्णवाहिकेसह धाव घेतली. यावेळी जमलेल्या नागरिकांनी पोलिसांच्या मदतीने अपघातग्रस्तांना विहिरीतून बाहेर काढत रुग्णवाहिकेतून उपचारासाठी जामखेडच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशांक शिंदे यांनी सांगितले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Jamkhed, Ahilyanagar.